पुण्यातील जैन बोर्डिंग हाऊसचा मुद्दा दिवसेंदिवस तापतोय. शिवाजीनगर इथे मोक्याच्या जागेवर असलेला हा भूखंड बेकायदेशीररित्या विक्री केल्याचा आरोप केला जातोय. पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर या संपूर्ण प्रकरणात गंभीर आरोप केले गेले. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि त्यांच्यासोबतच्या बिल्डरांनी या जागेची बेकायदेशीर विक्री केली असा आरोप सुरुवातीला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी केला आणि त्यांच्या पाठोपाठच या मुद्द्याला पुण्यातील काँग्रेसचे माजी आमदार आणि सध्या शिंदेंच्या शिवसेनेत असलेले ravindra dhangekar यांनी हा मुद्दा उचलून धरलाय. मात्र याच मुद्द्यावरून महायुतीत मिठाचा खडा पडलाय असं बोललं जात आहे. यापूर्वी काही दिवसांपूर्वी कुख्यात गुंड निलेश घायवळ प्रकरणात ravindra dhangekar यांनी थेट कोथरूडचे आमदार आणि उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावरही आरोप केले होते आणि आता तर थेट केंद्रीय राज्यमंत्र्यांवर त्यांनी आरोप केले. फेसबुक पोस्ट करून जाग्या मोहोळ म्हणून त्यांना डिवचलंय. खरं तर ravindra dhangekar हे राज्यात सत्तेत असलेल्या शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आहेत, मात्र ते युतीधर्म पाळत नाहीत असा आरोप भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलाय. धंगेकरांच्या भूमिकेमुळे स्थानिक भाजपचे नेते नाराज झालेत आणि याबाबत त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत तक्रारच केली आहे. आणि त्यातच आता eknath Shinde यांच्याकडून धंगेकरांवर हकालपट्टीची कारवाई होण्याची शक्यता आहे अशी चर्चा आहे. याबाबत रवींद्र धंगेकरांचं काय म्हणणं आहे पहा. मी याबाबत eknath Shinde यांच्याशी बोलणार आहे. मी कुठल्याही भाजपच्या नेत्याला टार्गेट केले नाही. ज्या ज्यावेळी पुणे शहरात अशा काही घटना घडतील त्यावेळी कार्यकर्ता म्हणून, पुणेकर म्हणून मी बोललंच पाहिजे, अन्यथा पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. गुन्हेगारी असेल, सुरक्षा व्यवस्था असेल, यावर आपण सत्ता ज्यांच्याकडे आहे त्यांना जाब विचारला पाहिजे. सर्वसामान्य लोकांना थोडे जाब विचारता येईल. मागील आठवड्यात जैन मंदिराबाबत जी बातमी आली त्यात बिल्डरांसोबत ज्यांचे संबंध आहेत त्यांना जाब विचारला आहे. पुणेकरांना याचा विचार करावा लागेल. देव धर्म जिथे गहाण ठेवले जात आहे तिथे मी बोललो नाही तर पुणेकर मला माफ करणार नाही, याची मला जाणीव आहे. तसेच मी कुठेही भारतीय जनता पार्टीचं नाव घेतलेलं नाही. या उलट भाजप नेतेच बेछूटपणे माझ्यावर आरोप करतात. मी त्यांच्या आरोपांना उत्तरही दिले आहे. eknath Shinde यांनी जर मला बोलावलं तर मी त्यांच्याशी चर्चा करेन. प्रत्येक वेळी युती धर्म आड येत असेल तर मी शिंदेंशी बोलेन. शिवसेना असेल, भाजप असेल तर चुका दाखवणं त्यात काही गैर नाही. माझ्यावर कारवाईबाबत माहिती नाही, मी माझी बाजू मांडेन. eknath Shinde हे माझे नेते आहे, मी त्यांच्याशी बोलेन. भाजपचा तळागाळातील कुठला कार्यकर्ता आला, त्याने मला सांगितले धंगेकर तुम्ही चुकीचे करताय हे समजावले, तरीही यापुढे मी कुठल्याही नेत्यावर बोलणार नाही. तर अशा प्रकारे ravindra dhangekar यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. एकूणच काय, हे संपूर्ण प्रकरण दिवसेंदिवस आणखी तापत चाललंय. मात्र आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर धंगेकरांसारख्या नेत्याची शिंदेंच्या सेनेला पुण्यामध्ये मदत होईल की अडचण वाढेल हे काही काळातही स्पष्ट होईल. मात्र आता eknath Shinde खरंच धंगेकरांवर कारवाई करणार का हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं असणार आहे. असो, या संपूर्ण घटनेबाबत तुमची मतं कमेंट करून नक्की आम्हाला कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओ.